रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, लासलगावचे उपबाजार आवार विंचूर, सोलापूर तसेच बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक चार डिसेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकीची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काय बदल आहे याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे पहिल्या सत्रामध्ये चारशे बेचाळीस वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. यामध्ये लाल कांद्याचे दोनशे वीस वाहन तर उन्हाळी कांद्याच्या दोनशे बावीस वाहनांची आवक ही होती. मित्रांनो लासलगाव येथे उन्हाळी कांदे तसेच नवीन कांद्याची आवक जवळपास आता सारखी आलेली आजच्या आवकीवरून आपल्याला दिसून येत आहे. लाल कांद्याचे भाव सहाशे एक रुपयापासून चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर सरासरी कांदे दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत टॉप कांद्याचे बाजारभाव आज लासलगाव येथे नवीन कांद्याचे निघालेले आहेत. तर उन्हाळी कांदा तीनशे रुपयापासून एक हजार आठशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकला. सरासरी एक हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत उन्हाळी कांदा लासलगाव येथे आज पहिल्या सत्रामध्ये विकलेला आहे. मित्रांनो लासलगाव येथेही आज नवीन कांद्याचे भाव सरासरी थोडेसे कमी झालेले आहेत, तर जुन्या कांद्याचे भाव सरासरीमध्ये थोडेसे सुधारलेले आहेत. तर इकडे विंचूर येथे दोनशे त्र्याऐंशी वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. चारशे रुपयापासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे एक हजार दोनशे दहा रुपये क्विंटलपर्यंत विंचूर येथे आज विकलेले आहेत. तर सोलापूर येथे एकशे पंच्याऐंशी प्लस कांदा गाड्यांची आवक होती. जुन्या कांद्याची एकशे चाळीस गाड्यांची आवक होती. सुपर क्वालिटी कांदे एक हजार नऊशे दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोठे साईज कांदे एक हजार सहाशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदा एक हजार तीनशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. मिनी मिडियम कांदा एक हजार ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा सातशे ते नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी चारशे ते सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. सरासरी कांदा सहाशे रुपयापासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकलेला आहे. तर नवीन कांद्याची चाळीस गाड्याची आवक आली होती. सुपर क्वालिटीचे नवीन कांदे दोन हजार शंभर ते दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोठे साईज कांदे एक हजार आठशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे एक हजार पाचशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिनी मिडियम कांदे एक हजार शंभर ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा सहाशे ते एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी दोनशे ते पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. सरासरी कांदे नवीन पाचशे रुपयापासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकले आहेत. तर पांढऱ्या कांद्याची पाच गाडीची आवक होती. आठशे रुपयापासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत सोलापूर येथे आज कांदे विकले आहेत. मित्रांनो सोलापूर येथे कांद्याचे भाव मागील बाजाराच्या तुलनेमध्ये आज स्थिर पाहण्यास मिळत आहेत. तर इकडे बेंगलोर येथे आज चोपन्न हजार चौऱ्याऐंशी गोण्यांची आवक आली होती. यामध्ये नवीन कांद्याची पस्तीस हजार प्लस गोण्यांची आवक होती. चित्रदुर्ग एरियातील कांदा हा शंभर रुपयापासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. बागलकोट बिजापूर क्वालिटीचा कांदा शंभर रुपयापासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत नवीन कांदा आज बेंगलोर येथे विकलेला आहे. तर महाराष्ट्रातील जुन्या कांद्याचे एक दोन लॉट दोन हजार शंभर ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे एक हजार आठशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदा एक हजार ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. बिस्किट कलर कांदा एक हजार ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. चॉकलेट कलर कांदा पाचशे रुपयापासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकलेला आहे. मित्रांनो, बेंगलोर येथे कांद्याचे भाव कालच्या तुलनेमध्ये आज स्थिर दिसत आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.